नमस्कार हा श्री प्रशांत पुरुषोत्तम गांवस देसाई हा शेल्डेचं नागरिक आणि हा आमच्या केपे तालुक्यां के भीत सांगे तालुक्यां भीत वेगवेगळ्या वे माध्यमातल्या हा माझे विचार विमर्श जे पत्रकार बंधू जे जर्नलिस्ट हे ये माझ्याफुड्या येऊन मका वेगवेगळे वेग वेग वे प्रश्न विचारतात त्यांना हा आवर्जून त्या प्रश्नचे उत्तर दिवप हा समर्थ आसता आणि तयार आसता आज जो गोयाभत एक महत्वाच्या विषयाचे एक चर्चा चलता जेणेकरून आमचं गोच साहेब सेंट झेवियर झियर जी आपत्तजनक प्रतिक्रिया गोयचे एक सुपुत्र खास करून आमचे टीचर म्हणता जसे माननीय सी सुभाष वेलिंगकर जो शिक्षक भुग्यां शिकता पासून आपण शिकवून घेता आणि तो शिक्षक ताका एक आख्या गोया एक नावलौकिक आसा की प्रोफेसर सुभाष वेलिंगकर गो प्रांतचं आर एस एस पहिली त्याने सेकंड आरएसएस हे काढला त्याने गोवा सुरक्षा मंच काढला आणि कलांतरात हा प्रशांत देसाई एक ऑपॉरच्युनिटी मेळली दोन हजार सतराच्या इलेक्शन गोवा सुरक्षा मंचा कुडचड्यावर काम करपाक त्यांना कुडचडेच एक्स एमएलए श्याम सतर्डेकर काँग्रेसी तो आणि गोवा सुरक्षा मंचान तिकीट दिली म्हाका ऑपॉर्च्युनिटी मेळली काम करतात केले आम्ही हल्ले गेले पण आज म्हाका अशें दुःख दिसता की जी फिलॉसॉफी जे थिंकिंग जी सायकोलॉजी आज डब खंय कित्याक वयता जो सेंट फ्रान्सिस झेव्हियर हा जन्म पंधराव्या शतकात ज्लो सरांसरी पन्नास वर्षांचे ते देहांत जाले गेले आणि तेजी आज कूड हो एक चमत्कार म्हाका दिसता आणि व इश्यू गोय सरकारन इंटरनॅशनल जाय आशिल्लो पण कलांतरान सरकारात ते माध्यम दिसला जात असले कारण की माझे हेजेप्रमाणे हाय भगवद्गीता वातलेडीन आगीर रामायणाचे बुक्स वातलेडीन आसात मग पांडव प्रताप पातलेडीन आसा की पृथ्वी तळ खोच जीव मेलो जर त्याची कूड जी ती एक पुरपा जाय किंवा ते का लासपा जाय म्हणजे देवधान कर सो आमचे क्रिस्तांव भाव असा ते त्यांची कूड असा ती पुरयतात आणि आम्ही हिंदू असा ते आम्ही देहदान करतात मी आम्ही त्याचे त्याला अग्नी दितात सो असे दोन पार्ट असतात आमच्या या गोयांक आणि आख्या हिंदुस्थाना भीत सो मला अत्यंत वाईट दिसता की आम्ही गोयांत त्यांना कोणूच जल्म नाही आम्ही जल्मल नाही आणि ते कूड गोयात उरप आणि ते धा दहा वर्सांनी लोकांना प्रत्यक्ष दर्शन दिवसासाठी जा। गोय सरकार सहकार्य करता आर्ट एंड कल्चर करता आमच्या भावाचे सगळे ते मिळून आमगेल्या गोयकारांना त्याचे दर्शन जावचे म्हणून ती सगळे लोकांना धा दहा वर्सांनी ती ओपन दोरतात तेव्हा हो एक चमत्कार आणि आमच्या सारख्या मनशांना ते पळवत हरांसर दोन तीन वेळा पळवले डेन आन एव्हरी हाव थर्ड डिसेंबराक हा ओल्ड गोवा फेस्ता आनी आणि खूप बर बरें दिसता कारण की हा हिंदू असल्या कारणान म्हागेले खुबशे क्रिस्तांव भाव आसात क्रिस्तांव भाव वळखतात आणि भावले भावाले बरे रिलेशन म्हाका एक खूप वायट दिसलें आय फील बॅड कित्याक हांव बारीक शिकलेलो मनीस उच्च शिक्षण नाशि प्रोफेसर सुभाष वेलिंगरा सारको सर उच्च शिक्षित गोंयांत नावलौकिक आसलो सर ह्या ह्या भाषेचे येता की जो सेंट फ्रांसिस झेव्हियर असा त्याचे मर्डे म्हणतात त्याचे डीएनए चेक करपा जाय हे अक्षरश रॉंग आंद्राव्या शतका शतकांत हंगा काहीच नाशिले हंगा डीएनए हांगा हंगा फॉर्मली हांगा हंगा मेडिकल कांय काय पूण ते वेळा वेळ मनीस आज एक आपली कूड घेऊन आसा ताका अजूनही पुल्लो ना आणि तरी असा मिन्स हेजेर स्टडी जाय आरोप प्रत्यारोप करून समाजाचे तृष्टीकरण करचे कर न्हू कारण कर जे मिडिया फुडें येताना उलयतना बरे उलो सिस्टमॅटिकली उलोवपाक जाय आज गोंया भितर भरपूर इशू आसात त्या इशूंचे उलोवन ते सॉर्ट करपाचो प्रयत्न या बुद्धीजीवी लोकांनी या शिकल्या लोकांनी प्रोफेशनल लोकांनी काम जाय नो दॅट राजकारणी आपल्या बेनिफिटा लागून आपल्या स्वतःच्या फायद्या लागून खंच्या वसून राजकारण करतात पूर्ण हिंदू क्रिस्तांव मुसलमान हे करचे न हावू मुसलमानाकडे टेक्ट असा टॅक्ट आसा क्रिस्तांव क्रिस्त म्हाका भरपूर वळखतात तेन्ना शिकले लोक अशी तरेची भाषा वापरतात तेव्हा आमच्या फुडल्या जनरेशन अत्यंत घातक असा परिणाम जवळपास शकता कारण मागेले भुरगे असतात तेही सोशल मिडियातून पळतात तेही युट्युबातल्या पळतात फेसबुकातल्यान पळतात व्हॉट्सअपातल्यान पळतात आणि असे वाडत वाढत राहतात हा प्रशांत पुरुषोत्तम गाव सेसा रिक्वेस्ट करता पुरे गोच्या बुद्धिजीवी लोकांकडे शिकलेल्या शिक्षणाकडे आदोगादा तुम्ही मिडिया फुडे येतना बरे उच्चार म्हणत आणि बरे उच्चार म्हणताना जे कमी शिकले लोक असतात आमचे सारखे कमी अकरावे बारावे शिकले लोक असतात त्यांना शिक्षणाचा शिक्षण आस्वाद सुभाष वेलिंगरा त्याचा अपमान करनाशिल् पण त्याचा खास करून कळ्ळें की हांवें गोवा सुरक्षा मंचाक काम करून सुद्धा आज हेजें उत्तर की जी गजाल पंदरा षतक जाल्ली त्याचा आज कित्या परिणाम सो वाय सो हा गोय सरकाराक रिक्वेस्ट करता की तुम्ही भितर स्टडी आनी तुमी जे पळय कोण अशें करून उलय तेंचेर कठोर कारवाई जाय कारण फाल्यां तेंगेले आमचेर कोणी कितें उलयतलो त्यांना कठोर कारवाई करतना सरकारान रिलीजियस सलोका जे म्हणतात कम्यूनल हार्मनी ती जायना ह्या पद्धतीचे जर कार्य केले गेले जे गोयात शांत रावतले त्यांना हांव सुभाष वेलिंगकर सरा रिक्वेस्ट करता एज अ कुडचडेकर या सर परत असलो उच्चार करनाका खंयच्या भाषेन तुगे कितलं राजकारण कर तुगेले शिक्षण क्षेत्रात तू कितलो उद्धार तूं तु, हांव तुगेलो चल्या सारको पण आज तुगे चल्या सारको तुका डायरेक्शन म्हाका वेळ येयली कारण कारण तुम्ही जे पण जे उलय त्या सेंट झेव्हिरात मडे म्हले इट आय फील व्हेरी बॅड मनीस मरतगीत मडे असता पण त्या म्हणप हे उपलब्धी न्हू मोपण न आणि गर्व ने हे कंट्रोल हा रिक्वेस्ट करता सरत की परत कसलेच कसलेच